नांदेड शहरात ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीत काढण्यात आली श्रीराम जन्मभूमी अयोध्येत पूजित अक्षदा कलश यात्रा. पन्नास वर्षाचा संघर्ष, चौऱ्याहत्तर वेळेस लढा देऊन हिंदूचे श्रद्धास्थान अयोध्या येथे प्रभू श्रीराम ललांची बावीस जानेवारी रोजी प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. या कार्यक्रमास प्रत्येक रामभक्त जाऊ शकणार नाही. त्यासाठी अयोध्या येथील पूजित अक्षदा श्रीराम लल्लाची प्रतिमा व श्रीराम मंदिरविषयी माहिती असले हे निमंत्रक म्हणून प्रत्यक्ष रामभक्तांच्या घरी वितरण करण्याचे अभियान एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दरम्यान संपूर्ण भारतभर होणार आहे. बावीस डिसेंबर रोजी अयोध्या येथील पूजित अक्षदा आल्यानंतर त्यांचे ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत नांदेडमधील मुरली मंदिर, भोजलाल गवळी चौक, सराफा बाजार ते पंचवटी हनुमान मंदिरपर्यंत अक्षदा कलश यात्रा काढण्यात आली. या कलश यात्रेत नांदेड येथील अनेक रामभक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
जय श्रीराम. पाचशे वर्षाचा संघर्ष आणि शहात्तर लढाया याच्यानंतर हिंदूंनी स्वतःचा आत्मसन्मान मिळवला, तो म्हणजे आता जे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे श्रीराम ललांची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे आणि प्रत्येक रामभक्त हा काही त्या कार्यक्रमाला अयोध्येला जाऊ शकणार नाही. त्यासाठी आपल्याला अयोध्यावरून काही पूजित अक्षता कलश आलेला आहे आणि त्या अक्षता कलश आज सकाळी आपल्या मुरली मंदिरामध्ये आलेला होता आणि त्यामुळेच त्याचं स्वागत म्हणून आपण लोकोत्सव समितीचे तर्फे सकाळी मुरली मंदिर सराफा बाजार ते पंचवटी हनुमान मंदिर महावीर चौक अशा या मार्गाने कलश यात्रा काढली. त्यामध्ये प्रत्येक रामभक्तांनी या कलश यात्रेचं स्वागत केलं. त्यामध्ये लेझिम पथक, भजनी मंडळ, पुन्हा रथ आणि संत असं सर्व काही ढोल ताशा या सगळ्या गजरा याच्या गजरामध्ये ही कलश यात्रा निघाली. आणि त्यानंतर इथे भजन संध्याचा कार्यक्रम सुद्धा ठेवण्यात आला आणि या भजन संध्याच्या कार्यक्रमामध्ये कारसेवकांचा सत्कार सुद्धा करण्यात आला आणि जे काही आपले तालुकाचे प्रमुख आणि उपनगराचे प्रमुख काही बनवले होते त्यांना अक्षदा वितरण करण्यासाठी येथे जे आपले अक्षदा अयोध्येहून आलेले होते ते आपण त्यांच्या हाती दिलेले आहेत आणि ते आता वस्ती प्रमुखांना त्यांनी एक कार्यक्रम घेऊन वस्ती प्रमुखांना देण्यात येईल. आणि त्यानंतर एक जानेवारी ते पंधरा जानेवारी या दरम्यान एक अभियान चालणार आहे की घरोघरी हे अक्षदा वितरण होणार आहे आणि एक रामाची प्रतिमा आलेली आहे आणि एक राम मंदिराविषयी जे काही पॉम्पलेट आलेलं आहे पूर्ण माहिती त्यामध्ये आहे राम मंदिराची अयोध्येच्या, ते पॉम्पलेट आणि रा रामाची प्रतिमा आणि अक्षता असं प्रत्येक घरोघरी हे रामभक्त वाटणार आहेत. आणि त्या बावीस जानेवारीच्या दिवशी हे जे अक्षता रामाची प्रतिमा आहे ते रामभक्तांना आपल्या घरी त्याचं पूजा करायचं आहे आणि त्या दिवशी आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. प्रत्येक राम भक्ताला आपलं मंदिर आपलं अयोध्या असा एक कार्यक्रम आपल्या प्रत्येक रामभक्ताला करायचा आहे. जय श्रीराम.
बावीस डिसेंबर रोजी अक्षता पूजा प- पूजा अक्षता जे अयोध्येहून आलेले आहेत पूजून, ते अक्षता वितरणासाठी आज इथं शोभायात्रा काढण्यात आली होती. कित्येक वर्षापासून, जवळपास पाचशे वर्षापासून जी लढा, शहात्तर लढाया पाचशे वर्षापासून राम मंदिर ज रामलल्ला टेंटमध्ये उभा टाकले होते, ते आता बावीस जानेवारी रोजी ते अयोध्येमध्ये विराजमान होत आहेत. त्या प्रित्यर्थ आज शोभायात्रा करण्यात आली, अक्षताचे पूजन करण्यात आलं. अक्षताचं पूजनाचं वितरण पूर्ण नांदेड जिल्हाभर, हां, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात अक्षतेचं वितरण होणार आहे. त्याच्यासोबत प्रतिमा आणि आत्तापर्यंत जे काय झालेलं होतं, आपण किती लढाया केलो, काय काय हिंदूंनी किती आपली आहुती दिलेत, त्याच्यासाठी सगळं माहिती त्याच्यामध्ये आहे. हां, हे वितरण सगळीकडे करण्यात येईल. नांदेड जिल्हा सगळीकडे, विभाग विभाग म्हणजे आमचा नांदेड, ही किनवट आणि हिंगोली विभागात त तसं भारताभर करण्यात येणार आहे. तसं आमच्या विभागाकडून पूर्णपणे तीन जिल्ह्यात करणार करण्यात येणार आहे. त्यासंबंधी सगळेजण जमलेले होतो. पूजनीय आमचे विरूपाक्ष महाराज आणि कल्याणगुरू महाराज या याच्यासाठी उपस्थित होते. कलशाचं पूजन, प्रतिमेचं पूजन झालं. त्याच्यानंतर आरती होऊन सगळीकडे आम्ही याची हे समाप्ती केली.